मला सांगा, काय घटना घडली होती, काय झालं?
रात्री माझा मुलगा लग्नाला गेला होता. लग्नाहून येत असताना काही मुलांनी त्याला माझ्या घराच्या म्हणजे बाजूलाच अडवलं आणि तिथं त्याला शिवीगाळ करत होते, मांगट्या मांगट्या म्हणून, तुले माजला म्हणून. आणि त्या संदर्भात माझा मुलगा त्यांना म्हणला की मला जाऊ द्या घरी, माझं तुमचं काही घेणं देणं नाही. असं विचारणा केले असते त्यांनी डायरेक्ट त्याच्यावर हाणामारी केली. हाणामारीवर न थांबता त्यांनी त्याला उचलून पुन्हा त्यांच्या घराकडे नेऊन इतकं बेदम मारलं की आज रोजी माझा मुलगा मयत झालेला आहे.
कशाला मारले, काय काय?
त्याला कशाने मारलं हे आता मेडिकल आल्यावर कळणच, पण माझ्या अंदाजे त्याला रॉड, तलवारी त्यांच्या हातात होत्या आणि हे काही कडे समाजाचेच पोरं होते भरपूर.
तुमच्या मुलाचा घटनास्थळी मृत्यू झाला का कुठे?
उपचार दरम्यान माझा मुलाचा औरंगाबाद संभाजीनगर येथे मृत्यू झाला.
काय मागणी आहे तुमची?
माझी हीच मागणी की असे अट्टल गुन्हेगार हाय पोलिसामार्फत असे हिंता का पोलिसांनी यांच्यावर ॲक्शन घेऊन तत्काळ त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात यावा, जेणेकरून अशा घटना वारंवार घडणार नाही.